नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आजची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. अक्कलकुवा तालुक्यात खटवाणी गावात संजय वसंत पाडवी यांच्या घराला लागली आग. सविस्तर बातमी अशी, अक्कलकुवा तालुक्यातील खटवाणी गावात असलेल्या संजय वसंत पाडवी यांच्या घराला अचानक आग लागली. या आगीत संपूर्ण घर जळाले व संसारोपयोगी वस्तूंचं देखील नुकसान झाले. याच घटनेची पाहणी करण्यासाठी कार्यतत्पर आमदार आमशादादा पाडवी यांनी या घराची पाहणी केली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य मंगलसिंग कोमा पाडवी, ग्रामसेवक जावरे आप्पा आणि स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. आगीचे कारण शोधून कुटुंबियांना तत्काळ मदत करण्याचे आवाहन कार्यतत्पर आमदार महोदयांनी यावेळी प्रशासनाला दिले. आपण प्रत्यक्षरित्या या ठिकाणी पाहू शकतो की कशा पद्धतीने या घरामध्ये नुकसान झालेलं आहे. घरात घर पूर्णपणे जळाल्याचे दिसत आहे. या ठिकाणी सन्माननीय आमदार या घराची पाहणी करत असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर प्रत्यक्षरित्या आपण पाहूया.
नाही तर काहीतरी असेल, काय काय ठेवलेलं राहते ना घरामध्ये तर. हा हा. अकाला किंवा यहाँ पे ना मुँह वाके लोग हैं पे ना ते काय आहे ते धारण बिरल काय ना होय.
तो
मंडपच्या
मंडप.
लोखंड.